डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी फार मोठ्या कष्टाने जो हा बुद्ध आणि त्याचा धम्म ग्रंथ, मिलिंद प्रश्न, जाती प्रथेचे उन्मूलन अशा प्रकारचे जे भरपूर ग्रंथ आहेत त्याचं ग्रंथाचं वाचन सर्वत्र चालू आहे. तर आपण वेळातला वेळ काढून या वर्षावासाच्या कालावधीमध्ये प्रत्येकाने, प्रत्येक बौद्धानेच नसून प्रत्येक मानव जातीच्या कल्याणासाठी या ग्रंथामध्ये तत्व ची मांडणी केलेली आहे आणि आपल्या समोर प्रत्येकासमोर आदर्श आहे. जर पतित अवस्थेतून आपल्याला वर यायचा असेल, पतित अवस्थेतून जर वर यायचा असेल तर आपल्याला बुद्धाचा धम्म समजून घेणं गरजेचं आहे, बाबासाहेबांना समजून घेणं गरजेचं आहे, समस्त बहुजन महापुरुषांचा इतिहास आपल्याला माहीत होणं गरजेचं आहे. आणि आपल्या समोर जर आदर्श आपले महापुरुष असतील तरच आपण महापुरुषांनी जो काय मार्ग सांगितलेला आपल्याला माहीत असल्यामुळे आपण.